नमस्कार. पूर्णाजी बसलेली असते. त्याच वेळेला अर्जुन आणि सायली पूर्णाजीजवळ येतात. अर्जुन पूर्णाजीचा हात घेत हा पूर्णाजीला म्हणतो, पूर्णाजी मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. त्यावेळेला पूर्णाजी अर्जुनच्या हातातून हात काढून घेत बोलते, बोल, तुला काय बोलायचं आहे ते बोल, मी ऐकते. नाहीतरी तू आमचं कुठे काही ऐकतोस, पण आम्ही मात्र तुझं ऐकणार, बोल. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मला तन्वीबद्दल बोलायचं आहे. तेव्हा पूर्णाजी तिथून जायला निघते. तेव्हा सायली पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी थांबा, तुम्ही असे अचानक निघून जाऊ शकत नाही. पूर्णाजी तुम्ही असं का वागताय? पूर्णाजी प्लीज तुमच्या मनाला विचारा ना. पूर्णाजी तुमचं हे वागणं मला अजिबात पटत नाही आहे. प्लीज पूर्णाजी प्लीज असा विचारसुद्धा करू नका. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलतात, बस झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काहीही झालं तरीसुद्धा मी कोणाचं काहीच ऐकणार नाही. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, तुझी ती नातसून एक नंबरची खोटारडी आहे आणि तिच्यावरती तुझा विश्वास आहे, मान्य आहे मिसेस सायलीवरती तुझा राग असेल, पण माझं काय पूर्णाजी, माझ्यावरती तरी तुझा विश्वास आहेच ना? प्लीज पूर्णाजी माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, विश्वास ठेवू? कसला विश्वास ठेवू आणि का विश्वास ठेवायचा? त्यावेळेला कल्पना बोलते, तुमच्या दोघांची नाटकं बंद करा, उगाचच तुमच्या दोघांची नाटकं इथे नकोत आणि तसंही मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी मी तुमच्याशी आता पूर्णाईंना काही बोलू देणार नाही. तेव्हा मात्र अर्जुनला खूपच राग येतो आणि अर्जुन स्वतःच्या मोबाईलमधील व्हिडिओ चालू करतो. जेव्हा प्रियाचे शब्द पूर्णाजीच्या कानावरती पडतात आणि खरं म्हणायला गेलं तर महिपतचा आवाज जेव्हा पूर्णाजीच्या कानावरती पडतो तेव्हा मात्र पूर्णाजी हादरते. पूर्णाजीला काय करावं तेच समजत नाही. पूर्णाजी मोठ्याने बोलते, काय चाललंय काय तुमचं? हे सर्व काय आहे? तेव्हा लगेच सायली बोलते, हे सर्व तेच आहे जे तुमच्या समोर आहे. खरं तर तुम्ही स्वतः ओळखायला पाहिजे, पण तुम्ही मात्र दुर्लक्ष करताय. प्लीज पूर्णाजी असं करू नका, प्लीज समजून घ्या, मला खरंच तुमचं वागणं पटत नाही आहे.
तेव्हा मात्र सगळ्यांचे डोळे उघडलेले असतात. सगळेजण खूपच घाबरलेले असतात. सगळ्यांना काय करावं तेच कळत नाही. पण तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की पूर्णाजी रागारागाने
अश्विनच्या रूममध्ये जाते
आणि जेव्हा ती अश्विनच्या रूममध्ये गेलेली असते तेव्हा प्रिया अश्विनच्या मिठीमध्ये असते. प्रिया अश्विनला म्हणत असते, अश्विन, तुझा माझ्यावरचा विश्वास हाच माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. अश्विन, तुझा जर का माझ्यावरती विश्वासच नसेल तर मग मी काहीच करू शकत नाही. पण अश्विन, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे सर्व गोष्टी व्यवस्थित होऊ शकतात. तेव्हा मात्र अश्विन खूपच खुश होतो. अश्विनला खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं की पूर्णाजी तावातावात बेडरूममध्ये शिरते आणि अश्विनचा अश्विनचा हात धरत त्याला बाजूला सारते आणि प्रियाला मात्र फरफटत खाली घेऊन येते. तेव्हा प्रिया म्हणत असते, पूर्णाजी, पूर्णाजी, काय झालं, तू असं का वागतेस? तेव्हा अश्विन सुद्धा मोठ्याने बोलतो, पूर्णाजी थांब, अगं का अशी वागतेस तू? तेवढ्यात मात्र पूर्णाजीने प्रियाला आणलेलं असतं आणि प्रियाला फरफटत आणून तिने घराबाहेर फेकलेलं असतं. तेव्हा अश्विन मोठ्याने ओरडतो, पूर्णाजी, तुझं हे वागणं मला पटलं नाही. पूर्णाजी, आम्ही तुझं सगळं काही ऐकतो, म्हणजे तुझी दादागिरी सहन करणार नाही. तेव्हा मात्र पूर्णाजीच्या डोळ्यात पाणी येतं. त्यावेळेला कल्पना कसलाही विचार न करता अश्विनच्या सटासट कानाखाली मारते आणि अश्विनला बोलते, तुझी एवढी हिंमत की तू पूर्णाजीशी अशा पद्धतीने बोलू शकतोस? मला तर तुझ्याकडून हीच अपेक्षा नव्हती. अरे, जी पूर्णाजी या तन्वीचं गुणगान गायची, जी पूर्णाजी या तन्वीसोबत कायम राहायची, जी पूर्णाजी या तन्वीवरती कायम विश्वास ठेवायची, प्रत्येक वेळेला पाठीशी घालायची, त्याच पूर्णाजीने आज या तुझ्या बायकोला म्हणजेच तन्वीला घराबाहेर काढलं. याच्यासाठी सुद्धा काहीतरी कारण असेल म्हणूनच ना. पण अश्विन, कोणत्याही गोष्टीचा विचार न करता तू जे काही वागलास ते चुकीचं वागलास आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. अश्विन, तू हे जे काही वागलायस ना त्याची शिक्षा तुला मिळणारच. आणि अश्विन, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू असं का वागलास अश्विन, बोल अश्विन. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, एक मिनिट, तू काय बोलतेस तुझं तुला तरी कळतंय का? मला तुझ्याकडून ही अपेक्षा नाही मम्मा. मला मान्य आहे पूर्णाजी प्रत्येक वेळेला प्रियाला पाठीशी घालत आले, पण प्रत्येक वेळेला प्रियाचा अपमान होत असताना पूर्णाजी शांत सुद्धा बसले. पण आज मात्र तुमच्या सर्वांच्या समोर पूर्णाजी प्रियाचा अपमान करतेय, प्रियाला नाही नाही ते बोलते, पण तुम्ही मात्र शांत आहात. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, अश्विन बस, एवढा जर का बायकोचा पुळका येत असेल तर स्वतःचा बोजा बिस्तर आवर आणि निघून जा तिच्यासोबत.
अरे तुला माहिती तरी आहे का या मुलीने काय केलंय ते? अश्विन, तू माझ्यावरती आवाज चढवतोस, माझ्यावरती? अश्विन, अरे जरा विचार स्वतःच्या मनाला, तुझी पूर्णाजी असं का वागली? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, हे बघ पूर्णाजी, मी तुला तुझ्या वागण्याचा दोष देतच नाही, पण तू जर का समजून घेतलंस तर बरं होईल. पूर्णाजी प्लीज प्लीज सर्व गोष्टी समजून घे आणि माझ्यावरती विश्वास ठेव. मला तर तुझ्याशी या संबंधी काहीच बोलायचं नाही. पूर्णाजी, तू ज्या पद्धतीने वागतेस ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. पूर्णाजी, एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा तू जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस आणि त्यासाठी तुला शिक्षाही मिळणारच. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच हादरते. पूर्णाजी अश्विनला बोलते, तू मला शिक्षा करणार? त्यावेळेला कल्पना कसलाही विचार न करता अश्विनच्या मुसक्या आवळत अश्विनला घराबाहेर ढकलते आणि अश्विनला बोलते, अश्विन तू पूर्ण आईंना शिक्षा करणार तू? अरे तुझी लायकी तरी आहे का पूर्ण आईंसमोर उभं राहायची? अश्विन, अरे जरा स्वतःच्या मनाला विचार, तू काय वागतोस ते. मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. अश्विन, तू जे काही वागतोस ते चुकीचं वागतोस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. अश्विन, एक गोष्ट लक्षात ठेव, प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं चुकीचं आहे. काय आहे ना अश्विन, तू जर का आधी विचारलं असतंस काय झालं काय नाही तर आम्ही तुला सांगितलं असतं, तरीसुद्धा तुला एक शेवटची संधी देते. अर्जुन, तो दाखव पुरावा. तेव्हा अर्जुन त्याच्याजवळचा पुरावा अश्विनला दाखवतो. तेव्हा प्रिया अश्विनला बोलते, अश्विन अश्विन प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, हे सर्व खोटं आहे, हे सर्व यांनी तयार केलंय. तेव्हा अश्विन कसलाही विचार न करता त्याच्या मागे असलेल्या प्रियाच्या उलट्या हाताची सनसनीत कानाखाली लगावतो आणि प्रियाला म्हणतो, आजपर्यंत तुझ्यावरती विश्वास ठेवला, तुझ्या बाजूने उभा राहिलो, पण आता नाही. आता काही झालं तरी तुला धडा शिकवणारच, कारण मुळातच तुझी लायकी ती आहे आणि मला तुझ्याशी या संबंधी काहीच बोलायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, आज तू माझ्या मनातून उतरलास असं कल्पना म्हणते. त्यावेळेला लगेच अश्विन पूर्णाजीचे आणि कल्पनाचे पाय धरतो आणि त्यांना बोलतो, माफ करा मला, माझं चुकलं, खरंच मी असं वागायला नको होतं, माझं चुकलं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विनला त्याची चूक लक्षात येईल आणि अश्विन प्रियाला कायमचं घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.